नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान माझ्या नादी लागणाऱ्यांचा पुरता मी बंदोबस्त केला आहे. निलेश लंके तू किस झाड की पत्ती, अशा शब्दात अजित पवारांनी महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार निलेश लंके यांच्यावर निशाणा साधला आहे. पारनेरच्या पठार भागाला कुकडी प्रकल्पातून दोन टीएमसी पाण्याचा प्रश्न आचारसंहिता संपल्यानंतर आपण जातीने लक्ष घालून हा मार्गी लावू, असा दावाही त्यांनी यावेळी केला आहे. दरम्यान महायुती भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखेंच्या प्रचारासाठी पारनेर पारनेर बाजार तळावर आयोजित सभेत अजितदादा म्हणाले की, येत्या तेरा तारखेला लंकेचे पार्सल त्यांच्या घरी पाठवा. मला इथे आल्यानंतर कळाले की महायुतीच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली जात आहे. अधिकाऱ्यांना भरसभेत दम दिला जातो. लंके ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा मी हेडमास्तर आहे. पारनेरकरांच्या मागणीनुसारच मी लंकेंना विधानसभेला उमेदवारी दिली होती. ती मागणी करणारेही इथे उपस्थित आहेत. पंचवीस वर्षांपूर्वी पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथे पाणी परिषद झाली. त्यात कुकडी प्रकल्पातील पिंपळगाव जोगे धरणातील पारनेर तालुक्याच्या हक्काचे दोन टीएमसी पाणी पठार भागाला दिले जाईल, असे आश्वासन अजित पवारांनी दिले होते. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारमध्ये जलसंपदा मंत्री होते. तेच आश्वासन त्यांनी पुन्हा दिले आहे.